तो बाप आपल्या मुलाला कधीच वाईट मुलांच्या संगतीत ठेवत नाही. कळतंय का? कळालं तुम्हाला? ज्या बापाला आपला मुलगा मोठा करायचा आहे तो बाप आपल्या मुलाला कधीच वाईट मुलाच्या संगतीत ठेवत नाही. का? माझा मुलगा यांच्या संगतीत राहिल्यानंतर बिघडेल. आणि तेच ज्ञानेश्वरी ज्ञानोबाराय भगवंताच्या मुखाने म्हणतात, अर्जुना या लोकात राहू नको. का? अरे पहा का काय पहा, भगवान श्रीकृष्ण सांगितलं, अरे लोकांकडे पहा ना, ज्या वेळेस मुलगा जन्मतो, आता नीट लक्ष देणार का, ज्या वेळेस लहान मुलगा जन्मतो, लहान मुलगा जन्माल्यानंतर 5 वर्षाचा असतो, 10 वर्षाचा होतो, माणूस प्रत्येक वर्षी वाढदिवस साजरा करतो. आता नीट लक्ष देऊन ऐका, माणूस प्रत्येक वर्षी त्या मुलाचा वाढदिवस साजरा करतो आणि वाढदिवस साजरा केल्यानंतर त्या दिवशी आनंद त्याला वाटतो. ज्ञानोबाराय भगवान श्रीकृष्ण त्याच्यावर हसतात, ज्ञानोबाराय त्याच्यावर हसतात. अरे अरे अरे, मुलाचा वाढदिवस करण्यामध्ये याला आनंद वाटायला. आता नीट ऐका, वाढदिवस करू नका म्हणत नाही, पण नीट ऐका, आम्ही फक्त त्याचं वय वाढलंय याच्यामध्ये आनंद निर्माण, आम्हाला आनंद निर्माण होतो, पण खंत ही वाटत नाही. अरे त्याच्या जीवनातील 10 वर्ष निघून गेली, त्याच्या जीवनातील 25 वर्ष निघून गेली, आणि म्हणून एवढी वर्ष निघून गेल्यानंतर त्याच्यात वयात वाढ झाली हे पाहतात, त्याच्या ज्ञानात वाढ झाली का नाही हे पाहत नाही, त्याच्या विचारामध्ये वाढ झाली का नाही हे पाहत नाही. आई वडील म्हणाले का, नीट ऐका, आई वडील त्याच्या विचारामध्ये वाढ झाली का नाही हे पाहत नाही, त्याच्या ज्ञानामध्ये वाढ झाली हे पाहत नाही, त्याच्या गुणामध्ये वाढ झाली की नाही हे पाहत नाही, त्याच्या वयाची वाढ झाल्यानंतर आनंद वाटतो. अरे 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 देव अर्जुना, आणि तू अशा लोकात राहिल्यानंतर तुझी उन्नती होईल नाही. म्हणून धडधडून वहिला आणि तू ये भक्तीची वाटेला. काय म्हटले? धडधडून वहिला आणि या लोकांच्या संगतीत राहू नको. कोणाच्या, कोणाच्या पण कोणाच्या कळते का कोणाच्या? ज्या लोकांचे विचार उच्च नाहीत, परमार्थिक नाहीत, ज्याला स्वतःची उन्नती करायची नाही, या लोकांच्या अर्जुना संगतीत राहू नको, तुझी उन्नती कधी होणार नाही. म्हणून ऐका, जर उन्नती करायची असेल तर आमची संगती श्रेष्ठ पाहिजे, विचार आपोआप श्रेष्ठ होतील. विठ्ठल.